जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक बावनचे निरूपण. या अभंगात समर्थ रामदास स्वामी म्हणतात की प्रभू रामचंद्रांच्या कथेची गोडी भक्तास कधी निर्माण होते ती विविध उदाहरणे देऊन समर्थ सांगत आहेत. कथा निरूपणे समाधी लागली, वासना त्यागिली अंतरीची, नाही अपपर कीर्तनी तत्पर, मनी सारा सार विचारणा, अर्थारूढ मन श्रवण मनन. होय समाधान निज ध्यास, रामी रामदास कथेची आवडी, लागली से गोडी नीच नवी, लागली से गोडी नीच नवी. समर्थ सांगत आहेत की ज्या प्रभू रामचंद्रांच्या भक्ताच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचा आपला व परका असा कोणताही दुजाभाव असत नाही. मनामध्ये तो नेहमी सारासार गोष्टीचा विचार करीत असतो. नेहमी तो ऐकत असताना व विचार करत असताना अर्थाचा मागोवा घेत असतो. भगवंताचे गुणगान गाण्यामध्ये त्याची तत्परता दिसून येते. कीर्तनामध्ये रंगून जाणे हा त्याचा निजध्यास असतो व त्यामध्ये त्यास पूर्णतया समाधान मिळते. समर्थ सांगतात की अशा भक्तांना प्रभू रामचंद्रांच्या कथेची अवीट गोडी निर्माण होते आणि त्यांची वृद्धीच होत जात असते. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.